नमस्कार. आज सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार आहे शनिवार. loksatta आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम पहा, लोकसत्ताने थोडासा दगा दिलेला आहे. ओके, तर तत्पूर्वी ना आपण गुगल क्रोमवरती जाऊन loksatta डॉट कॉम ही वेबसाईट पाहूयात. ओके, तर पहा ही loksatta website आहे. त्यानंतर इथं ई पेपर क्लिक केल्यावरती पहा अशा पद्धतीने आपल्याला वेबसाईट दुसरी ओपन होईल. ओके, नेक्स्ट पेजवरती आल्यानंतर पहा, आता पहा छत्रपती संभाजीनगर या रिजन मी इथून प्रेफर करतो, त्यामुळे मी ह्या रिजनचं न्यूजपेपर वाचत असतो. तर पहा आता पूर्वी ना या सेक्शनमध्ये इथे डाउनलोडचं ऑप्शन होतं. ओके, म्हणजे सर्वात पहिल्यांदा मी दोन हजार बावीसमध्ये जेव्हा चालू केलं होतं loksatta वृत्तपत्र विश्लेष विश्लेषण घेण्यासाठी, त्यावेळेस ना पूर्ण पेज एकत्रितच डाउनलोड व्हायचं. मग त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी ना एक एक पेज अशा पद्धतीने त्यांनी काय केलं, ऑप्शन ठेवले होते. इथे एक ऑप्शन यायचं पूर्वी वन पेज डाउनलोड. ओके, मग मी काय करायचं, एक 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 पेज करून त्याला डाउनलोड करायचं. पण आता पहा यावेळेस काहीच नाही आहे, डाउनलोडचा ऑप्शनच त्यांनी पूर्णतः हटवलेला आहे. ओके, त्यामुळे पहा याच्यापूर्वी आता याच्यानंतर ना अगदीच आपला सहा वाजता जे मी पूर्वी अपलोड वगैरे करायचं loksatta न्यूजपेपर, ते कदाचित मला अपलोड करता येणार नाही. ओके, व त्यानंतर तुम्ही म्हणाल की सर सबस्क्रिप्शन असेल तर, तर पहा हे माझं अकाउंट आहे. जर तुम्ही पाहिलात तर अगदीच इथे तुम्हाला समजून येईल की याच्यापूर्वी म्हणजे माझं अगदी ॲक्टिव्ह सबस्क्रिप्शन आहे, तरी पण पहा आता ही इंडियन एक्सप्रेस प्रीमियम ॲन्युअली एकवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ते वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत माझं ऑलरेडी ॲक्टिव्ह सबस्क्रिप्शन आहे पहा अद्याप. तरी देखील पहा ते त्यांनी आता लोकसत्ताचं वृत्तपत्र त्यांनी बंद केलेलं आहे. त्यामुळे पहिल्यांदाच म्हटलं ना की मी लोकसत्ताने आपल्याला दगा दिलेला आहे. आता यावर मग सोल्युशन काय आहे, तर पहा अगदीच आहे टेलिग्रामला वगैरे त्यांनी डाउनलोड करतात, ते मला माहिती नाही कसं डाउनलोड वगैरे करतात, त्याबद्दल मला खरंच माहिती नाही आहे, सॉरी फॉर that. पण पहा त्यांनी जरी न्यूजपेपर प्रोव्हाइड केले ना मला, तर त्यामध्ये ना आपल्याला हायलाईट वगैरे करता येत नाही किंवा मला त्यावरती कमेंट वगैरे करता येत नाही आहे. ओके, त्यामुळे ना अगदी त्या पेपरला मी वगैरे प्रेफर करत नाही आहे. आता अगदीच मी प्रीमियमचे पण पैसे वगैरे सर्व भरलेले आहेत, तरी पण आपल्याला loksatta रीड करता येत नाही आहे. आता अगदी मी स्वतःहून हे रीड रीड वगैरे करू शकतो, पण पहा मला पण याला ना डाउनलोड वगैरे ऑप्शनच इथं ठेवलेले नाहीत त्यांनी. ओके, मग आता तुम्ही एक माझी एक रिक्वेस्ट असेल की हा फीडबॅक फॉर्म तुम्ही सर्वांनी भरा. मी ऑलरेडी स्वतः सकाळी भरलेला आहे हा फीडबॅक फॉर्म. यामध्ये त्यांना म्हणा की प्लीज डाउनलोडचा ऑप्शन तुम्ही एकदा परत एकदा आणा, अशा पद्धतीने तुम्ही एकदा फीडबॅक फॉर्म द्या. म्हणजे कदाचित ते जर पूर्वीप्रमाणे फीडबॅकनुसार जर त्यांनी लोकसत्ताचं ऑप्शन जर आपल्याला आणून दिलं तर ते बेटरच असेल कदाचित. अन्यथा पहा खरंच म्हणजे आता आपलं loksatta वृत्तपत्र घेता येणार नाही किंवा त्याचं विश्लेषण मी घेऊ शकणार नाही, एवढंच मला थोडंसं सांगायचं होतं. हां, पण the Hindu me daily चालू करण्याचा प्रयत्न करेन किंवा डे the हिंदूचं जे आहे ना वृत्तपत्र ते आपलं तशाच पद्धतीने चालू असेल. ओके, तर हीच होती थोडीशी पूर्वसूचना. त्यानंतर आजचं the Hindu वृत्तपत्र. त्यासोबतच पहा मी लोकमतमधील काही कात्रण घेऊन आलेलो आहे किंवा लोकसत्तामधून महत्त्वाच्या वाटला त्या मी कात्रण टाईप वगैरे घेऊन तुमच्यासमोर जर आणलं, जर तुम्हाला वाटत असेल ना तर अगदीच बेस्ट आहे हे इनिशिएटिव्ह पण.
तर मी नक्की घेण्यासाठी तयार आहे. पण जर तुमचा जर सपोर्ट वगैरे जर याला नसेल ना तर मी नक्की थांबण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, तर हे थोडीशी होती पूर्वसूचना. त्यानंतर आता सुरुवात करूयात आजच्या महत्त्वाच्या बातम्यांना. तर पहा, दहा वर्षानंतर जम्मू काश्मीरात निवडणूक, तीन टप्प्यात मतदान, हरियाणात एकाच टप्पा सॉरी एकाच टप्प्यामध्ये निवडणुका होतील. तर चार ऑक्टोबरला निकाल लागणार आहे, आयोगाची घोषणा. व महाराष्ट्राची निवडणुका का घ्यायचं नाही म्हटल्यानंतर त्यांनी म्हटले की फेस्टिवल आहेत, ठीक आहे, महाराष्ट्राच्या निवडणुका मग दिवाळीनंतर होतील, डन. त्यानंतर राष्ट्रीय पुरस्कारांमध्ये मराठीचा डंका, चार कलाकृतींना पाच पुरस्कार, वाळवी ठरला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट, आणखी एक मोहेंजोदारो, तसेच वारसा मर्मर्स ऑफ the जंगलने पटकावले पुरस्कार. काल राष्ट्रीय पुरस्कारांची यादी जाहीर झालेली आहे व मी इथं सर्व पुरस्कारांची नावे पण दिलेली आहेत. आता ही न्यूज कंबाईन परीक्षेला अगदी महत्त्वपूर्ण ठरू शकते, त्या नात्याने प्लीज लक्षात ठेवू शकता. त्यानंतर आता हे पण पहा, सगळ्या बातम्या लोकमत मी पूर्वी याच्या का घ्यायचं नाही तर कंबाईन परीक्षेला ना हे गरजेचं आहे व यामध्ये भरभरून म्हणजे खूप फॅक्ट फॅक्ट वगैरे असतात त्या बातम्या, ज्या की M P S C rajyaseva आणि यू पी एस सी परीक्षेला ह्या कामाच्या नाही आहेत. आता वंचित आघाडीला गॅस सिलेंडर हे चिन्ह मिळालेलं आहे विधानसभेसाठी, तर प्रहारला बॅट हे चिन्ह मिळालेलं आहे. पण पहा, ही पण बातमी येण्याचे जास्त चान्सेस आहेत. सरळ सेवा, पोलीस भरती वगैरे असते ना, त्या परीक्षेला असे पण बातम्या येतात, त्यामुळे हे बातमी घेऊन आलेला आहे मी. Okay done. त्यानंतर पुढे चला, आता हे पहा, ही बातमी अगदीच महत्त्वाची आहे. एस एस एल व्हीचं अंतिम प्रवास किंवा काल एस एस एल व्हीची जी चाचणी होती ना ती अगदी सक्सेसफुल झालेली आहे. मग आता परीक्षेला काय विचारलं जाऊ शकेल की एस एस एल व्हीने काय आपण प्रक्षेपित केलेलं आहे किंवा आपल्याला काय याच्यामधून साध्य झालं. ओके, तर पहा, अर्थ ऑब्झर्वेटरी सॅटेलाइट जे असतात ई ओ एस, हे आपण काय काल प्रक्षेपित केलेलं आहे. ओके, हे झालं फॅक्ट बेस्ड. हे कंबाईन परीक्षेला वगैरे विचारलं जाईल की अर्थ ऑब्झर्वेटरी सॅटेलाइट कोणत्या यानाद्वारून आपण किंवा कोणत्या लॉन्च व्हेकलने सोडण्यात आलेली आहेत अवकाशामध्ये, तर एस एस एल व्हीनुसार, बरोबर. E O S earth orbitary satellite म्हणजे आपली ही जी अर्थ असते ना त्याच्या गोल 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 म्हणजे अगदीच खालच्या लेवलवरती गोल गोल चक्कर काढणारे सॅटेलाइट आपण इथं काल नेऊन प्रोव्हाइड केलेला आहे. मग आता यू पी एस सी आणि एम पी एस सी कशा पद्धतीने प्रश्न विचारेल ते पहा. ओके, जनरली ना आपण आपण जर सॅटेलाइट वगैरे प्रक्षेपण करायचं जर असेल, म्हणजे आता पहा भारत देशाचे जर असं मोठे मोठे असतात, मग ते ना P S L V, G S L V, M K three, okay, आपल्याकडे ह्या व्हेकलचा आपण यूज करतो इस्रोमार्फत. ओके, ह्या व्हेकलचा सर्रास वापर केला जातो, बरोबर आहे. पण नुकताच एस एस एल व्हीचा पण उपयोग झाला, याच्यापूर्वी पण व्हायचं, पण यावेळेस आपण काय केलं, एस एस एल व्हीचं टेस्टिंग केली. ओके, मग एस एस एल व्ही ना हे अगदीच एकशे वीस टनचं याचं काय आहे, पेलोडची क्षमता वगैरे आहे असं तुम्ही लक्षात घ्या. ओके, म्हणजे स्मॉल लेवलचा आहे हे लॉन्चिंग व्हेकल. मग ह्याचं भविष्यात फायदा काय होणार आहे, आता हे जे आहेत ना हे मोठे आहेत, थोडंसं वजनी क्षमता यांची खूप मोठी आहे, पी एस एल व्ही थोडंसं जास्त अशा पद्धतीने, म्हणजे हे एक्स्ट्रा लार्जवाले आहेत व हे काय आहे थोडंसं छोटं आहे. ओके, मग हे छोटंवाले आहेत व हे काय करणार आहे आता भारत सरकार किंवा इस्रो काय करणार आहे, हे प्रायव्हेट कंपन्यांना देणार आहे. ओके, प्रायव्हेट कंपन्यांना याला चालना चालवण्यासाठी वगैरे देईल. बाकीची जी हे आहेत ना ही इस्रोच्या अंतर्गत येतील. P S L V, G S L V, M K three हे लॉन्चिंग व्हेकलच आहेत. ओके, मग यामुळे फायदा काय होणार आहे देशाला, तर पहा हे प्रायव्हेट सेक्टरला गेल्यानंतर अगदीच इस्रोचं जे काही मिशन्स वगैरे वगैरे खर्चा जो लागेल आता ते कुठून येतं, डायरेक्टली पी एम ओकडून येतं. ओके, प्राईम मिनिस्टर ऑफिसमधून येतं. पण इस्रोला पण ना काही बजेट्स वगैरे तिथं प्रॉब्लेम सिच्युएशनमधून वगैरे जावं लागतं. जसं तुम्ही मंगलयान मूवी पाहिलात बघा, अगदी तशा पद्धतीने पहा आपल्याकडे पण प्रॉब्लेम येतात, बरोबर. मग याला टॅकल ना अगदीच इथं काय करू शकतो, प्रायव्हेट सेक्टरला आपण काय करू शकतो पहा, अगदी पहा आता मला जर वाटलं ना की माझं माझं एक स्वतःचं उपग्रह वगैरे असावं, मग माझं एक स्वतःचं चॅनल वगैरे, म्हणजे अगदी तशा पद्धतीने जर मला इच्छा जर वाटली तर मी काय करेल, इस्रोसोबत टायअप करेल व मी माझं एक अर्थ ऑब्झर्वेटरी सॅटेलाईट प्रोव्हाइड करेल. ओके, मग मी तशा पद्धतीने वरती एक सॅटेलाईट सोडलं की मग माझे जे कार्यक्रम वगैरे देणार आहे ते अगदीच मी डायरेक्टली काय करू शकतो, त्या चॅनलचं वगैरे प्रक्षेपण त्या सॅटेलाईटद्वारे वगैरे करू शकतो. यामुळे ना प्रायव्हेट सेक्टर पण काय करेल, अर्थ सॅटेलाईटचा वापर वगैरे करू शकेल. डन. मग ही पॉझिटिव्ह गोष्ट होईल प्रायव्हेट सेक्टरसाठी पण, आणि अगदीच जे इस्रो आहे त्याला पण परकीय गंगाजळ वगैरे मिळेल किंवा त्यांच्याकडे पण पैसा वगैरे, म्हणजे अगदीच पैसाही पैसा होगा अशा पद्धतीने इस्रोची तिथं भरभराट वगैरे होईल असं आपल्याला तिथं बेसिकली सांगता येतं. ओके, तर मग हीच भानगड आहे एस एस एल व्हीचं का गरजेची होती S S L V. P S L V, G S L V, M K three जर म्हटलं तर हे मोठे प्रक्षेपणासाठी आहेत व एस एस एल व्ही हे छोट्या प्रकाश प्रक्षेपणासाठी आहे व त्याची टेस्टिंग काल झालेली आहे. मग आता याला काय करणार आहेत तर हे प्रायव्हेट कंपनीला देण्यात येणार आहे. डन. बाकी काही गरजेचं नाही आहे. पहा आता याच्यामध्ये प्रमुख वैशिष्ट्ये जर म्हटलात तर अगदी पहा आता हे ना याला जर तुम्हाला प्रक्षेपण वगैरे करायचं असेल तर याला टाईम कमी टाईम कन्झ्युमिंग वगैरे आहे, पण हे आठ ते दहा दिवसात लगेच रेडी होतं. पहा आठ ते दहा दिवसातच तुमचं प्रक्षेपण वगैरे सक्सेसफुल होऊ शकतं. प्रमुख वैशिष्ट्ये वेळेची व खर्चाची बचत, एकापेक्षा अधिक उपग्रहांचे प्रक्षेपण शक्य, दोन दिवसांतच तयारी करून उपग्रह प्रक्षेपित करता येतात. आता दोन दिवस दिलेला आहे, आपण आठ ते दहा म्हटलं, फरक एवढाच आहे, बाकी काही नाही आहे. पहा लघु उपग्रह प्रक्षेपणासाठी ही यान वापरलं जातं. डन. I hope हा पॉईंट तुम्हाला अगदी योग्यरित्या समजलेला असेल. ओके, त्यानंतर कौटुंबिक चित्रपट गुलमोहर ठरला सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट, राष्ट्रीय पुरस्कार सूरज बडजात्या सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक. आता हे जे काही लिस्ट आहे हे तुम्ही नक्कीच वाचून घेऊ शकता. त्यानंतर पहा अंडी शुक्राणू दान केल्याने जैविक पालकत्वाचा दावा करता येत नाही, मुंबई उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. आता ही जी बातमी आहे ना सरोगसीची आहे, अँथ्रोपॉलॉजी ऑप्शनलच्या विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण आहे. पहा पहा आपल्याकडे सरोगसी ॲक्ट आहे. सरोगसी ॲक्टनुसार ना आपल्याला पूर्वीच सांगण्यात आलेलं आहे, जर तुम्ही डोनर असाल, ओके, जर तुम्ही डोनर असाल व तुम्ही अगदीच स्पर्म किंवा एक जर डोन करत असाल, सॉरी डोनेट करत असाल व तुम्हाला वाटलं ना की पुन्हा अगदीच डोनेट केलात तुम्ही त्या कपलला, तुमचं एग आणि स्पर्म वगैरे जे काही आहे ते दिलात तुम्ही, इदर ऑर, ओके. मग ज्यावेळेस ते बेबी बॉय किंवा बेबी गर्ल वगैरे होईल मग त्यावरती तुमचा अधिकार परिपूर्णता नसेल, म्हणजे काहीच तुम्हाला अधिकार नसेल त्या बेबीवरती. का? तर ऑलरेडी कायद्यामध्येच तशा पद्धतीने तरतूद केली आहे, कारण तुम्ही व्हॉलंटरी डोनेटेड व्हॉलंटरी डोनेट करत आहात. आणि यासोबतच सरोगसी ॲक्टमध्ये आणखीन काही चेंजेस करण्यात आले आहेत, जसं की एक चेंजेस आणखी एक आहे की तुम्ही याच्यापूर्वी काय व्हायचं पहा, सरोगसी हब म्हणून भारताला ओळखलं जायचं. का? तर आपल्याकडे पुअर कॉस्ट लेबर आहे ना, म्हणजे अगदी कमी किमतीमध्ये आपण आपल्याला काय मिळत आहेत, सरोगसीसाठी महिला अवेलेबल होत्या पूर्वी. मग हे चॅलेंज बघ पाहता जे भारताची मिनिस्ट्री आहे यांनी काय घेतला निर्णय पहा की आता तुमची तुमच्या नातेवाईकातली, जसं पूर्वी पहा किडनॅपिंगचं रॅकेट वगैरे पूर्वी यायचं पुढे, अगदी तशाच पद्धतीने किडनॅपिंगसाठी जे बॅन वगैरे लावण्यात आलं की तुम्ही जर किडनी डोनर जर असाल तर तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्येच असायला पाहिजे. अगदी त्याच धर्तीवर पहा आता तुम्हाला काय म्हटलं की जर तुम्ही डोनर वगैरे असाल किंवा सरोगसी जर तुम्ही कॅरी करत असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही नात्यातलीच असायला पाहिजे किंवा तुम्ही फॅमिली मेंबर असणं गरजेचं आहे, असं त्यांनी तिथं काय केलेलं आहे, आता कंपल्शन तिथं टाकलेलं आहे. ओके, तर ही बातमी तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आता हे अँथ्रोपॉलॉजीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण आहे, त्या नात्याने मी सांगितलं सरोगसी वगैरे काय आहे हे ते सायन्सच्या लेक्चर्समध्ये तुम्ही नक्की पाहून घेऊ शकता. त्यानंतर पहा, वडिलानंतर आता मुलगीही झाली पंतप्रधान. थायलंडच्या खासदारांनी देशाची माजी पंतप्रधान थाकसिन शिवनात्रा यांची सर्वात लहान मुलगी पेंता पेंतोगार्न शिवनात्रा यांची देशाच्या नवीन पंतप्रधान म्हणून शुक्रवारी निवड केली आहे. ओके, ते प्लीज एकदा नाव वाचून घ्या, म्हणजे थोडंसं त्यामध्ये काय म्हणू शकतो आपण प्रोनाऊन्सिएशन योग्य झालं नसेल तरी पण ते वाचून घेऊ शकता. आता हे जे सर्व काही पाहिलं पहा आपण, हे संपूर्ण ना फॅक्ट बेस्ड आहे व अगदीच एम पी एस सीच्या जी कंबाईन परीक्षा वगैरे असतील ना त्याला या बातम्या अगदी महत्त्वपूर्ण ठरतील. मग त्यानंतर आता येतात आपल्या यू पी एस सीच्या बातम्या. ओके, तर पहा जम्मू काश्मीर इलेक्शन the हिंदूमध्ये हे आपण पाहिलं व ही तुम्हाला मी बातमी सांगितलेलं आहे की हे तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर I M E announces चोवीस तास विड्रॉल ऑफ सर्व्हिसेस, म्हणजे आज आणि उद्या सकाळीपर्यंत काय आहे विड्रॉल ऑफ सर्व्हिसेस आहे. ओके, प्रायव्हेट दवाखाने सर्व बंद आहेत. ओके, त्यानंतर next news, over the years Supreme Court has campaign for U C C but refuse to enforce it. तुम्हाला माहिती आहे का एकोणीसशे त्र्याहत्तरला आपल्याकडे केशवानंद भारती खटला झाला. त्या खटल्यापासून सुप्रीम कोर्ट म्हणतं की तुम्ही uniform civil code uniform civil code implement करा, पण कधीच सुप्रीम कोर्टने पहा एन्फोर्स केलं नाही आहे. ओके, फक्त त्यांनी आदेश देतात कोणाला, केंद्र सरकारला, किंवा तुम्ही असं का करत नाही आहे, पण त्यांनी हे केलं नाही असं ही न्यूज सांगत आहे व ते कदाचित बरोबर पण आहे. पहा डायरेक्टली आपण ना युनिफॉर्म सिव्हिल कोड थोपवू शकत नाही कोणाला. ओके, तर त्यासाठी काय करावं लागेल मग, तर पहिल्यांदा जनजागृती करणं गरजेचं आहे. ओके, कारण धर्मविषयक जर बातमी जर म्हटलात ना तुम्ही तर आहत होतात. ओके, आपल्या भावना आहत होतात. यासाठी सुप्रीम कोर्टाने पण अगदीच फुकून फुकून पाऊल टाकलेलं आहे. त्यामुळे केंद्र सरकारने पण फुकून फु सॉरी फुकून फुकूनच पाऊल टाकावं असं कृष्णदास राजगोपाल यांचं म्हणणं आलेलं आहे. डन. त्याच्यानंतर पुढे चला, मूवी रिव्ह्यू आलेला आहे, काही गरजेचं नाही आहे. त्यानंतर आदित्य ठाकरे काय म्हणत आहेत पहा, welfare schemes of Mahayuti government aimed at assembly poll, म्हणजे जे काही सध्याचे स्कीम्स वगैरे आहेत ते अगदीच विधानसभेच्या निवडणुकीसाठी घेत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. त्यानंतर अरवली पर्वताबद्दलचा आलेला आहे व अरवली पर्वत जेव्हा वाचत होतो ना त्यावेळेस मला ही लिडार ही एक टेक्नॉलॉजी दिसली पहा व I think दोन हजार पंधरा किंवा सोळाला सायन्सचा प्रश्न आलेला होता, राज्यसेवामध्ये हा प्रश्न आलेला आहे पहा लिडार. ओके, हे लाईट बेस्ड असतं व तिथं पण अशाच पद्धतीने विचारलं होतं की लाईट रेज वगैरे कुठून, सॉरी लेझर टेक्नॉलॉजीचा वापर कुठं होता, तर हे लिडारमध्ये होतं, हे लक्षात घ्या. आता ह्या न्यूजचं रिलेव्हन्स काय आहे तर पहा, अरवली जी पर्वतरांगा आहेत ना तिथं काय होत आहे न्या अगदीच जे फॉरेस्ट वगैरे होतं तिथं ते आता जंगल कटाई वगैरे होत आहे व तिथं जास्त मानवी इंटरफेअर होत आहे असं ही न्यूज बातमी सांगत आहे आपल्याला. मग यामुळे काय प्रॉब्लेम होतील पहा, तर अगदीच तेथील दोन वाईल्ड लाईफ सँक्च्युरीला याचा धोका होतो. कारण पहा आता हा जंगल आहे, ओके, हे जंगल आहे पहा, मग या जंगलामध्ये जर लोक जायला लागली तर येथील प्राणी कुठे जाणार, मग हा प्रश्नचिन्ह इथं निर्माण झालेला आहे. मग याबद्दलच ही न्यूज आहे. आता अरवली पर्वत काय आहे, जगातील सर्वात ओल्डेस्ट हे पर्वतरांगा म्हणून ओळखले जातात. ओके, अरवली व आता ते बुड्डा झालेला पर्वत आहे पहा. ओके, याला आपण बुड्ड सॉरी ओल्ड तशाच पद्धतीने त्याचं नाव पण देण्यात आलेलं आहे. ओके, व तुम्ही जर पहा राजस्थान आणि अगदीच आपलं दिल्ली साईडचं जर गुजरात आणि राजस्थान ते दिल्ली अशा पद्धतीने जर पाहिलात ना हा आपला प्यारा भारत, तर हे तुम्हाला इथं अरवली पर्वतरांगा दिसतील. ओके, मग पुन्हा हिमालय झाला व हे आपला यंग पर्वत आहे, पण अरवली थोडासा बुड्डा झालेला आहे हे आपलं बेसिकली सांगता येतं. व अगदीच पहा एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार एकोणीस या दरम्यानचा कालखंड जर तुम्ही पाहिलात ना तर किती फॉरेस्ट डिक्रीज झाले ते आपल्याला लगेच समजून येईल. तर पहा एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ना पंच्याहत्तर हजार पाचशे बहात्तर पॉईंट आठ स्क्वेअर किलोमीटर हे फॉरेस्ट होतं, तर दोन हजार एकोणीसमध्ये किती राहिलं, फक्त एकोणतीस हजार राहिलं. म्हणजे पंच्याहत्तर हजारवरून फक्त एकोणतीस हजारवर एवढंच फॉरेस्ट तिथं आता राहिलेलं आहे. ओके, म्हणजे एवढी तिथं हानी आपल्याला झालेली दिसत आहे. आता हे असं का होत आहे, तुम्हाला माहिती आहे राजस्थानचा एरिया म्हटल्यानंतर अगदीच वाळवंट, पण इथे अरवली पर्वतरांगा जे आहेत ना थोडंसं बायोडायव्हर्सिटी तिथं आहे असं आपण म्हणू शकतो. मग या बायोडाय या बायोडायव्हर्सिटीचा वापर पब्लिक करत आहेत, यासाठीच ना इथे डिफॉरेस्टेशन वगैरे आता सध्याला वेगाने होत आहे. मग आता याला आपण टॅकल कसं करायचं, तर ही लिडार बेस्ड जी टेक्नॉलॉजी आहे किंवा आत्ताच मी सांगितलं होतं अर्थ ऑर्बिटल सॅटेलाईट, याचा आपण वापर करू शकतो. पहा याचा वापर कसं करायचं, तर अगदीच जर कोणी तिथं जमीन वगैरे जर सॉरी जंगलतोड वगैरे जर करत असेल ना तर लगेच ज्या सॅटेलाईटद्वारे वगैरे आपण इथं इमेज कॅप्चर करून लगेच त्यांना वगैरे हे करू शकतो. म्हणजे डायरेक्टली तिथं आता जो व्यक्ती जंगलतोड करतो त्याची तर इमेज येणार नाही तिथं म्हणा, पण अगदी तिथं डिफॉरेस्टेशन वगैरे जर होत असेल ना तर आपण तशा पद्धतीने ॲक्शन नक्की घेऊ शकतो. ओके, तर ही बातमी त्या संदर्भातील होती. त्यानंतर पुढे चला, ISRO S S L V successfully launches earth observation satellite into orbit, हे आपण पाहिलेली आहे पहा न्यूज. ओके, व त्याचा अगदीच फायदा आपला पुढे होणारच आहे. त्यानंतर अपाती कंटिन्यूज, आता ही जी बातमी आहे ना याला मी अगदीच इथे घेऊन आलेला आहे पहा. ओके, आता यामुळेच म्हणत होतो की प्लीज हे मला सांगा तुम्ही एकदा, loksatta नसल्यामुळे कंटिन्यू ठेवायचा आहे न्यूज ॲनालिसिस की ना किंवा नाही हे, कारण जर तुम्हाला फायदेशीर वाटत असेल तरच आपण याला कंटिन्यू करू शकतो, अन्यथा पहा. पण थोडंसं म्हणजे दुःख याचंच आहे की loksatta <laughs> म्हणजे सोडून गेला टाईप झालेला आहे ते. म्हणजे पी डी एफ ना मला सवय आहे पी डी एफवरती अशा पद्धतीने पूर्ण हे हायलाईट करून वगैरे रीड करण्याची. पहा ते जे टेलिग्रामवरती होतं ना ते मला जमत नाही, त्याबद्दल खरंच क्षमस्व. तर पहा ही बातमी आपण पाहूयात. एमपॉक्स, एमपॉक्स म्हणजे काय, तर ज्यालाच आपण पहा मन मंकी पॉक्स पण म्हणतो. ओके, हे मंकी पॉक्स कशामुळे होतं पहा, तर अगदीच प्राण्याच्या अगदी नजीकचा संपर्क आला किंवा विषाणूने दूषित असलेले मांस खाल्ले तर त्यातून हा रोग पसरतो. तसेच लैंगिक संबंधाद्वारेही या रोगना रोगाची लागण होऊ शकते. आता हा पॉईंट मी काय घेतला, कारण यू पी एस सीने असा प्रश्न विचारलेला होता याच्यापूर्वी की सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज आहे का नाही. ओके, तर पहा हे जर मंकी पॉक्स जर तुम्ही पाहिला तर अगदीच आहे. त्यानंतर याचा कमी संसर्गजन्य आहे. ओके, देवीच्या रोगासारखाच आहे, साथीचा आजार आहे हा, पण कमी संसर्गजन्य आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर याला गर्भावरही परिणाम होऊ शकतो, कारण हे सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज आहे, यामुळे गर्भावरही याचा परिणाम होऊ शकतो. मग आता या रोगाचा इतिहास काय राहिलेला आहे पहा, तर या रोगाचा शोध एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये लागला. संशोधनासाठी वापरल्या जाणाऱ्या माकडांमध्ये याचा प्रादुर्भाव झाला होता. त्यानंतर या आजाराचा मानवाला झालेला संसर्ग प्रथम निदान एकोणीसशे सत्तरमध्ये कॉंगोमध्ये झाले. आता कॉंगो कुठं आहे तर आफ्रिकन रिजन. ओके, जागतिक आरोग्य संघटनेने जुलै दोन हजार बावीसमध्ये एमपॉक्सबद्दल प्रथमच जागतिक स्वास्थ्य आणीबाणी जाहीर केली होती. त्यावेळी आधीही कधी न आढळलेल्या सत्तर देशांत हा आजार आढळून आला. तेव्हापासून आतापर्यंत एकशे सोळा देशांमध्ये एक लाख लोकांना याचा संसर्ग झालेला आहे. त्यासोबतच पहा युरोप, आशिया आणि अमेरिकेत त्या मानाने या रोगाची साथ कमी आहे. आफ्रिकेत मात्र काही भागांत अतिशय नाजूक स्थिती आहे. चालू वर्षात सुरुवातीपासून अठ्ठावीस जुलैपर्यंतची आकडेवारी जर पाहिली तुम्ही तर आफ्रिकेत गेल्या वर्षाच्या तुलनेत याचा प्रादुर्भाव एकशे साठ टक्क्यांनी वाढलेला आहे. ओके, त्यानंतर एमपॉक्सची साथ सध्याला कुठं आहे तर इथं पाहू शकता तुम्ही कॉंगोमध्ये जास्त आहे, सर्वाधिक प्रादुर्भाव आहे. तिथे पंधरा हजार सहाशे जणांना संसर्ग झाला तर पाचशे सद सदतीस जण तिथे दगावले आहेत. ओके, कॉंगो येण्याची जास्त शक्यता आहे. यासोबतच पहा बुरुंडी, केनिया, रवांडा, युगांडा हे जे आफ्रिकन देश आहेत ना इथे पण तशा पद्धतीने प्रादुर्भाव जास्त झालेला आहे. ओके, व अगदीच आजच्या the, the हिंदूमध्ये पण बातमी आलेली आहे. पहा पाकिस्तानमध्ये एक आशियातील पहिल्यांदा पेशंट सापडलेला आहे. एकच मिनिट द्या, कुठे गेली ती बातमी. हे पहा, Pakistan records Asia's first monkeypox आशियामध्ये पण आलेला आहे. त्यामुळे आता काय करायचं आहे, संपूर्ण मिनिस्ट्रीला त्यांनी काय केलं आहे, डब्ल्यू एच ओने आव्हान दिलेलं आहे, म्हणजे सर्व देशांच्या मिनिस्ट्रीला कारण पहा सत्तर देशापेक्षा सॉरी सत्तर देशांमध्ये याचा प्रादुर्भाव आपल्याला आढळून आलेला आहे की तुम्ही चेक्स वगैरे करा किंवा एअरपोर्टवरती जर दुसऱ्या देशातून नागरिक वगैरे जर येत असतील तर त्यांचे चेकिंग वगैरे करा असं डब्ल्यू एच ओनं ऑलरेडी आणीबाणी जाहीर केलेली आहे. या नात्याने मंकी पॉक्स आपल्याला जास्त थोडंसं काळजीपूर्वक पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर आफ्रिका रो सोडून रुग्ण कुठे आहेत तर इथे पहा स्वीडनमध्ये पण आहेत. ओके, तर अगदीच इथे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर एमपॉक्सची लक्षणे काय आहेत? या आजारात ताप, डोकेदुखी, स्नायूदुखी यांच्या जोडीने अंगावर पुरळ येणे, त्याची फोड होतात. ही लक्षणे दोन चार आठवडे टिकतात. पूरक काळजी आणि लक्षणांवर मात करणे इतकेच उपचार सध्या तरी यावरती अवेलेबल आहेत. ओके, त्यानंतर यावर उपचार कसे केले गेले आहेत. त्यानंतर एमपॉक्सचा सर्वाधिक धोका कोणाला आहे तर पहा एमपॉक्स विषाणू अधिक धोकादायक बनला असून काँगोमधील मृत्यूदर तीन टक्के इतका आहे. गेल्या साथीच्या वेळी तो झिरो पॉईंट दोन टक्के होता, आता ते किती झालेला आहे पहा तीन टक्के झालेला आहे. म्हणजे खूप मोठ्या पर सॉरी खूप झपाट्याने हा आजार पसरत आहे. ओके, तर हे प्लीज तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. I hope हा पॉईंट तुम्हाला समजलेला असेल व अशा पद्धतीने आपला हा आर्टिकल किंवा हे जे कॉलम होता ना ते आपण डिस्कस केलेलं आहे पहा मंकी पॉक्सबद्दल. ओके, त्यानंतर नेक्स्ट आहे ensuring social justice in bureaucracy. Okay, ज्या प्रशासनाची तुम्ही तयारी करत आहात त्या प्रशासनामध्ये S C, S T, O B C आणि जनरल कॅटेगरीसाठी किती सीट्स आहेत हे आपण थोडंसं पाहूयात. ओके, आता ही चर्चा कुठून तयार झाली पहा, बजेट दोन हजार चोवीस ज्यावेळेस मांडलं जात होतं किंवा हलवा सेरेमनी ज्यावेळेस निर्मला सीतारामन यांनी केली त्यावेळेस राहुल गांधी यांनी म्हटलं की तुम्ही किती जण त्यामध्ये सब कॅटेगरायझेशन आहे असं विचारण्यात आलं होतं. त्यानिमित्ताने हा पॉईंट आहे पहा. आता पहा आज सध्याला जर तुम्ही पाहिलात तर आउट ऑफ टोटल तीनशे बावीस सेक्रेटरी, ओके, संपूर्ण देशभरामध्ये तीनशे बावीस सेक्रेटरी पदाचे I S लेवलचे अधिकारी आहेत. त्यापैकी पहा तुम्ही जर पाहिलात तर दोनशे चोपन्न हे जे अधिकारी आहेत हे जनरल कॅटेगरीचे असतील. त्यानंतर एकोणचाळीस हे ओबीसी आहेत, त्यानंतर एकोणचाळीस सॉरी ओ एकोणचाळीस ओबीसी, त्यानंतर थर्टीन पहा हे आहेत एस टीचे व सिक्स्टीन आहेत पहा एस सीचे. हे अशा पद्धतीने इथं आकडेवारी देण्यात आलेली आहे ही जनरल कॅटेगरी. मग आता लगेच लक्षात येईल की टॉपमोस्ट नोकरीमध्ये किती तशा पद्धतीने आपल्याला क्रिमी लेअर वगैरे सापडणार आहेत. ओके, कालच्या लेक्चर्समध्ये आपण पाहिलं होतं की क्रिमी लेअर का लावू नये. ओके, नॉन क्रिमी लेअर जी कन संकल्पना आहे एस सी एस टीला का लागू करू नये आपण, तर त्याचं नेमकं कारण आपलं इथं बेसिकली सापडेल. पहा का लागू करायचं नाही, कारण तुम्ही ज्यावेळेस I A S पदावर मोठ्या पदावर जायचं स्वप्न पाहता, पॉलिसी मेकिंग, आता सेक्रेटरी काय करतात तर पॉलिसी मेकिंग कर ओके पॉलिसी बनवण्याचं काम करत असतात, बरोबर. मग त्या पॉलिसी मेकिंगमध्ये अगदीच जनरल कॅटेगरी जास्त आहे, पण एस सी किंवा एस टी कॅटेगरीचं पहा तिथे रिप्रेझेंटेटिव्ह किती आहे, फक्त तेरा आणि सोळा एवढा आहे. मग हे असं का होत आहे बरं, तर आपण ते थोडंसं समजून घेऊयात. किंवा काल अशोक लवासा यांचा पण लेख आपण पाहिलेला होता की यू पी एस सीमध्ये रिफॉर्म करा आणि एकवीस ते पंचवीस असं वयोगट करा, त्यांनी असं सुचवले होतं. मग पहा त्याला आपण कालच विरोध केला होता. जर तसं केलं तर काय होईल पहा, अगदीच आपल्या स्वप्नावरती तर काय चादर वगैरे ओढली जाईल. काय म्हणतोय मी, कारण एस सी आणि एस टीचे जे कॅ कॅटेगरीमधून जे विद्यार्थी वगैरे येणार आहेत त्यांना शिक्षणाच्या अगदीच चांगला स्कूलिंग वगैरे तिथं मिळणार आहे का त्यांना, तर बिलकुल नाही. ते झेड पीमध्ये शिकतात व झेड पीपासून ते यू पी एस सीपर्यंतचा जर प्रवास जर पाहिलात ना तुम्ही तर खूप कठीण आहे, बरोबर. व आपल्याकडे एकतर एक टीचर पण अवेलेबल नसतात. मग पहा आपल्याला टीचर नक्की भेटतात पण कोचिंग क्लासेसची फीस वगैरे तिथं असते. मग एस सी आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ती फीस एक लाख वीस हजार वगैरे परवडेल का, तर बिलकुल परवडत नाही ना. मग या कारणाने ना आपलं इथं जे लवकर क्रॅक करायचं यू पी एस सीचं स्वप्न न होतं ना ते आपलं तिथंच निर्बिस्त होतं. मग यासाठी आपला सेल्फ स्टडी करावं लागते व सेल्फ स्टडी करत असताना प्रॉब्लेम काय येतात, एक वर्ष एक अनुभव, असं करत करत ना आपण टप्प्याटप्प्याने यू पी एस सी परीक्षा पास होतो. मग पास होतो कधी, तिसाव्या वर्षी जर आपण पास झालं व अगदी जे जनरल कॅटेगरीचा विद्यार्थी आहे त्याच्याजवळ रिसोर्सेस वगैरे चांगले असल्यामुळे काय करतो पहा, तो एकविसाव्या वर्षीचा ias होतो. मग आपल्या दोघांमध्ये जर तुम्ही गॅप पाहिलात तर एकवीस आणि तीस इथं नऊ वर्षाचा गॅप आहे. मग आता वयाच्या साठव्यापर्यंत तुम्ही जर गेलात तर जनरल कॅटेगरीच्या विद्यार्थ्याची ना नऊ वर्ष आगावीची सर्व्हिस होते. त्यामुळे सेक्रेटरी पदावर एस टी कॅन्डिडेट जाईल की जनरल कॅटेगरीचा कॅन्डिडेट जाईल, तर जनरल कॅटेगरीचा जाईल का, तर त्याला अनुभव जास्त आहे. I hope तुम्हाला सगळंच काही समजत आहे, बरोबर. ओके, तर हेच कारण आहे ज्यामुळे तिथे जे विद्यार्थी लवकर पास होतात ना त्यांना इथे लवकर तिथे कॅटेगरी सॉरी सेक्रेटरी पद वगैरे तिथं मिळू शकतं. बाकी ज्यांचं लेट झालेलं आहे पहा त्यांना अगदीच सेक्रेटरी पदावर वगैरे जाता येत नाही. मग आता याला आपण काय करायला पाहिजे, याला काही सोल्युशन आहेत का, तर पहा सोल्युशन आहेत. आपण जे आता सध्याला काय करत आहोत पहा, डायरेक्टली अनुभवाच्या बेसिसवर आपण इथं काय त्यांना नोकरी वगैरे देत आहोत. तर अनुभवाच्या बेसिसवर द्यायचं नाही तर कामाच्या बेसिसवर देणं गरजेचं आहे. ओके, काम आणि व्हॅलिडिटी आपण ठेवायला पाहिजे. आता सध्याला तुम्हाला माहिती आहे का आर बी आयचे गव्हर्नर आहेत, त्यांचा कालावधी आहे होतो दोन हजार एकवीसपर्यंत, पण त्यांना एक्सटेन्शन कधीपर्यंत दिलं, दोन हजार चोवीसपर्यंत दिलं. पण आता पहा डेप्युटी गव्हर्नर जे सध्याला आर बी आयचे आहेत ते कदाचित वाट पाहतच असतील ना की बाबा आपलं पण कधी नंबर वगैरे लागेल. पण सध्याला काय होत आहे, तिथे जागा मिळत आहे का त्यांना, देत आहेत का कोणी, तर देत नाहीत. मग यासाठी काय करायला पाहिजे, आपण व्हॅलिडिटी तिथं ठरवून देणं गरजेचं आहे. जर तुम्ही त्या पोस्टवरती असाल ना तर तुम्हाला तीनच वर्ष तिथं काम करायला पाहिजे. ओके, व काम केल्यानंतर अगदीच जर तुम्ही चांगलं काम करत नसाल ना तर लगेच तुम्हाला काढून पण टाकणं गरजेचं आहे. ओके, तर ही व्हॅलिडिटी वगैरे तशा पद्धतीने आपण तिथं आणलं कदाचित तरच हे काय होईल पहा, जे एस सी एस टीमधून वगैरे जे विद्यार्थी पास आउट होतात, ias जरी झालं पहा तरी त्यांना सेक्रेटरी पद मिळत नाही. मग यासाठी आपण लवकरात लवकर ती सर्व्हिस वगैरे पुढे जाऊ शकतो आपण. कारण अगदी जर बॅकलॉग जर होत राहिलं म्हणजे एकाच व्यक्तीला आपण जर रिनियुक्ती रियुक्त म्हणजे परत परत त्याचीच नियुक्ती जर करत राहिलो तर मागे तशाच पद्धतीने बॅकलॉग तिथं कंप म्हणजे तशाच पद्धतीने बॅकलॉग तयार होईल. मग यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पुढचं हे ओपन करायला पाहिजे गेट. ओके, म्हणजे त्याची सर्व्हिस संपली ना त्याला बाहेर काढून टाका, मग आपल्याला नवीन ब्लड येईलच ना, मग तो पण काम करणारच आहे कारण तो सर्व्हिसमध्ये आलेला आहे. हे पण गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने समजून घेणं गरजेचं आहे, असंच इथं बेसिकली लेखकाला म्हणायचं आहे पहा. मग यासाठी समिती वगैरे नियुक्त करणं खूप गरजेचं आहे असं ते सल्ला देत आहेत. तर ठीक आहे, आगामी काळात कदाचित हे होऊ पण शकेल व कदाचित होणार पण नाही, पण लक्षात घ्या की रिप्रेझेंटेशन किती आहे ही आकडेवारी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, व ही आकडेवारी तुम्ही जर शक्य झालं म्हणजे पेपरला प्रश्न वगैरे जर आला तर तिथं लिहा, अन्यथा इंटरव्ह्यूसाठी वगैरे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. डन. त्यानंतर पुढे चला, ग्राउंड झिरो रिपोर्ट कलकत्तामधून आलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे इलेक्शन दिवाळीनंतर होतील असं त्यांचं म्हणणं आहे. ओके, चला पुढे. त्यानंतर जगदीप धनखड यांचं एक वक्तव्य आलेलं आहे पहा, Jurisdiction of courts defined by constitution. Okay, चांगली न्यूज आहे, पण यांनी टीका केलेली आहे राहुल गांधींवरती. ओके, आता या ह्या घटनेमध्ये मी जास्त काही पडणार नाही, फक्त हे स्टेटमेंट मला सांगायचं होतं त्या नात्याने मी हे केलेलं आहे. आता तुम्ही हे जे स्टेटमेंट आहे ना याला थोडंसं तुम्ही एक्स्ट्रॅक्ट नक्की करू शकता व याच्यावर पण पहा प्रश्न U P S C G S टूला वगैरे विचारलं जाऊ शकतं. ओके, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. इथे पहा आणखीन काही न्यूज आहे का? हां, महत्त्वाची आहे. Centre launches Krishi D S S a digital platform for farming. Okay, आता ही डी एस एस प्लॅटफॉर्म काय आहे तर पहा, ॲग्रिकल्चर मिनिस्ट्रीने काल डिसिजन सपोर्ट सिस्टम, डिसिजन कृषीसाठी ना, डिसिजन, ओके स्पेलिंग चुकली माझी, तर D E S C I S I O N decision support system D S S हे ऑनलाईन सपोर्ट सिस्टीम आहे. ही काय करणार आहे सपोर्ट सिस्टीम? जर तुम्ही यांच्या वेबसाईटवरती वगैरे जर कॉल केलात तर काय करेल, तर अगदीच सॅटेलाईटद्वारे ना तुमच्या जमिनीची ती पाहणी करेल, सॅटेलाईटद्वारे तुमच्या जमिनीची पाहणी करेल व त्या जमिनीत तुम्ही कोणतं पीक घेऊ शकता हे तुम्हाला सांगेल, त्या जमिनीमध्ये किती कस आहे किंवा त्यामध्ये कोणते कोणते तुम्हाला खतं वगैरे टाकायचं हे सर्व तुम्हाला इन्फॉर्मेशन दिले जाईल. यासोबतच आपला ड्रॉटपासून वाचवू शकेल, म्हणजे दुष्काळ, अगदी दुष्काळ लागणार आहे किंवा दुष्काळ यावर्षी पडू शकेल त्यामुळे तुम्ही जास्त खर्च करू नका वगैरे अशा पद्धतीने सर्व तुम्हाला सुविधा या डी एस एस प्लॅटफॉर्मवरून मिळणार आहेत. ओके, इथं दिलेलं आहे पहा, data driven insight on weather patterns, soil condition, crop health, crop acreage and advisories with all stakeholders. Okay, म्हणजे सगळ्यांसाठी ही चालू करण्यात आलेली आहे. म्हणजे पहा अगदीच जे आपण जिथं विपणन किंवा आपला कृषीमाल जिथं विकतो तिथपासून जे आपण बिया वगैरे विकत घेतो तिथपर्यंत हे सर्वांना इथं जोडण्याचा प्रयत्न केला गेला आहे. म्हणजे आपल्या शेतासाठी योग्य ते सर्व काही मिळवून द्यावं असं डी एस एस प्लॅटफॉर्मचा इथं उद्देश आहे. कृषी डी एस एस हे प्लॅटफॉर्म तुम्ही लक्षात ठेवा. कशा संदर्भात लॉन्च झालेला आहे तर शेती संदर्भात आहे व कोणती मिनिस्ट्री आहे तर कृषी मिनिस्ट्री आहे. ओके, हा पण प्रश्न जो आहे ना तो राज्यसेवेला वगैरे विचारला जाऊ शकतो, प्रिलिम बेस्ड हा प्रश्न आहे. डन. त्यानंतर Modi speaks to Yunus, call for safety of Hindus in Bangladesh. Okay, त्यांनी पण शाश्वती दिलेली आहे की हिंदूंसाठी आम्ही नक्कीच ॲक्शन वगैरे तिथं घेत आहोत, म्हणजे अल्पसंख्याक सर्वांसाठीच. डन. त्यानंतर थायलंडच्या नवीन प्राईम मिनिस्टर नाव आपण ते पाहिलेलं आहे आत्ताच पहा. त्यानंतर पाकिस्तानची ही पण न्यूज पाहिली. तर अशा पद्धतीने आजचं the Hindu इथं संपतं.
त्यानंतर प्लीज मला सजेशन हवी आहेत, म्हणजे ही जी मी लोकस लोकमतमधून वगैरे जी बातमी आणली किंवा अशा पद्धतीने तुम्हाला देऊ देऊ केलं तर तुम्हाला हे चालेल का, किंवा म्हणजे आपले the Hindu आणि loksatta जे वृत्तपत्र विश्लेषण आहे जे आपण डेली घेतो त्याला प्लीज कंटिन्यू ठेवायचं आहे किंवा आता याला बंद करायचं आहे, याचे मला नक्कीच सजेशन तुम्ही आज देऊ शकता. ओके, त्यावरूनच उद्या आपलं काय लेक्चर वगैरे बेस्ड असेल. ओके, आता इथं मी थांबतो. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.